नमस्कार. महाराष्ट्राने 2019च्या लोकसभा निवडणुकीत किती महिलांना खासदार केले होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. आत्तापर्यंत झालेल्या 17 सार्वत्रिक निवडणुकापैकी शेवटच्या म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीत देशात सर्वाधिक 78 महिला खासदार निवडून आल्या होत्या. त्यामध्ये महाराष्ट्रातील 8 महिला खासदारांचा समावेश आहे. महाराष्ट्रातूनही प्रथमच 2019मध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला खासदार निवडून आल्या होत्या. त्या कोणत्या ते आता आपण पाहत आहोत. दिंडोरी लोकसभा मतदारसंघ, भारती पवार भाजप, 5,67,470 मतांनी त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर बघा, नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, हिना गावित भाजप, 6,39,136 मतांनी त्या 2019च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्या होत्या. त्यानंतर बारामती, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी, 6,86,714 मतांनी त्यांनी 2019ची निवडणूक जिंकली होती. नंतर मुंबई उत्तर मध्य, पूनम महाजन भाजप, 4,86,672 मतांनी त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर अमरावती, नवनीत कौर राणा अपक्ष, 5,10,947 मतांनी 2019च्या निवडणुकीमध्ये त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर रावेर, रक्षा खडसे भाजप, 6,55,386 मतं घेऊन त्या 2019च्या निवडणुकीत विजयी झाल्या होत्या. त्यानंतर यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ, भावना गवळी शिवसेना, 5,42,098 मतांनी त्या 2019च्या निवडणुकीमध्ये निवडून आल्या होत्या. आणि त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघ, डॉक्टर प्रीतम मुंडे भाजप, 6,78,175 मतांनी त्या निवडून आल्या होत्या. तर 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीत एकूण 8 महिला खासदार निवडून आल्या होत्या.